परभणी महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा येथे शिवसेनेच्या महिला उमेदवारांच्या प्रचारासाठी अंबाबाईच्या रूपात मताचा जोगवा मागून अनोख्या पद्धतीनं मतदारांचे लक्ष वेधण्यात आले.
तर जय महाराष्ट्र सर्वांना. जे आम्ही ही कॅम्पेनिंग चालू केलेली आहे या प्रभाग क्रमांक दहा मध्ये, आम्हाला जनतेकडून, आमच्या आई बहिणीकडून, आमच्या बंधू भगिनीकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. घरोघरी आम्हाला मान सन्मान भेटत आहे. प्रत्येक घरी आम्ही जी आई भवानीची परडी घेऊन जात आहोत आणि त्या परडीमध्ये जे काही आम्हाला दान दक्षिणा भेटत आहेत, आम्ही सर्वजण त्याचा एक अं, अं, मतलब अन्नदान करणार आहेत. प्रतिसाद हा आमच्या वार्डामध्ये आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की जो प्रतिसाद आम्हाला हे आता जो भेटतोय आजच्या दिवसामध्ये, हा प्रतिसाद आमच्या शेवटपर्यंत पंधरा तारखेपर्यंत मतदानामध्ये हा तुम्हाला दिसून येईल.
तर काय वाटतं आपल्याला, मागील विधानसभेमध्ये लाडकी बहिणीने जे ते, अ, शिवसेना असू द्या, अ, सरकारला खूप साथ दिलेला आहे. असं वाटतं का आपल्याला की महानगरपालिकेमध्ये बी अ, लाडकी बहीण सोबत राहील?
शंभर टक्के, कारण की जे एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीसाठी जे केलेलं आहे, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट घडलेली नाहीये जी एकनाथ शिंदे साहेबांनी घडून आणलेली आहे. त्याच्यामुळे ह्या वेळेस एक रिटर्न गिफ्ट म्हणून आमच्या बहिणीकडून जे आमचे उमेदवार आहेत, जे आमचे अ, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांना म्हणजे चांगला प्रतिसाद भेटणार आहे. आमच्या लाडक्या बहिणीकडून रिटर्न गिफ्ट भेटणार आहे.
त्याला काय वाटतं, सोळा तारखेचा निकाल आणि त्या गुलाल आपलाच होणार आहे का?
शंभर टक्के गुलाल हा प्रभाग क्रमांक दहा मध्ये आपले तिन्ही उमेदवार आणि बा- परभणी महानगरपालिकेवरती हा शिवसेनेचा एकनाथ शिंदे साहेबाचा झेंडा फडकणार आहे. याच्यामध्ये शंका कुशंका काहीच नाही. शंभर टक्के शिंदे साहेबाचा धनुष्यबाण अं, परभणी महानगरपालिकेवर फडकणार आहे म्हणजे आहे.
आम्ही या प्रभागामध्ये तीस वर्षापासून राहतो आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत, रस्ते, नाली आणि पाण्याची, हे पण आमची मूलभूत सुविधा अजून दूर झालेली नाहीये. आमच्या भा- प्रभागामध्ये भरपूर अ, झोपडपट्टी एरिया आहे जायकवाडीचा. तेथे अ, हे की म्हणतात की बाबा येणे नाहीये म्हणून आम्हाला काही एक रुपयाचाही फंड इथं टाकलेला नाहीये. आता जे आमचे जे उमेदवार आहेत अ, सुरेश भिसे पाटील, नरेश अ, नारायण येरळकर आणि पूजाताई दबाले हे सामान्य उमेदवार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी सामान्य उमेदवारांना संधी दिलेली आहे आणि लोकशाहीमध्ये मतदार जो आहे तो राजा असतो आणि आज आम्ही या राजा राजापाशी मत मतदान रूपी जोगवा मागायला आलेलो आहोत. तरी माझे सर्व प्रभागातील अ, नागरिकांना, मतदार राजांना आव्हान आहे की त्यांनी त्यांचं मतदान योग्य उमेदवाराला, सामान्य उमेदवाराला, जे की त्यांच्या अडी अडचणीमध्ये अ, येऊ शकतात, धावून येऊ शकतात, अशा उमेदवारांना निवडून द्यायचंय.
ताई, तुम्ही अ, प्रभाग दहा मधून उमेदवार आहे आणि नवीन पद्धत काढलेली आहे. आपण अ, अंबाबाईचं रूप धारण करून अ, जोगवा मागण्यासाठी जात आहे आणि तिच्यासोबत मत बी मागत आहे. काय प्रतिक्रिया आहे?
या याद्वारे मी जनतेला आवाहन करते की आम्ही तुमच्याकडे जोगवा रूपी मतदान मागण्याकरता आलेलो आहे. आम्ही प्रत्येक गल्लीबोळात सगळीकडे हिंडलो, तर परिस्थिती आम्ही सगळीकडे बघितली, नाल्या नाही व्यवस्थित, सगळीकडे कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्यामुळे बदल हवा असेल तर आपल्याला नवीन उमेदवारांना यावेळेस संधी द्यायची. आमचे तिन्ही पण उमेदवार सर्वसामान्य घरातले, त्यामुळे अ, जनतेला मी आवाहन करते आहे की अ, स- यावेळेस आपण येत्या पंधरा तारखेला अ, आपल्याला मतदान करताना एवढाच विचार करायचा आहे की आपल्याला जनतेचा सेवक, नगरसेवक निवडायचा आहे, नगरचा मालक नाही. त्यामुळे सर्वांनी
जेव्हा जेव्हा तुम्ही महिलांना मत मागण्यासाठी जात आहे, त्यांचा कसा प्रतिसाद भेटतो तुम्हाला?
नाही नाही भाई, आम्हाला ना खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्यांनी लाडक्या भावावर खूप प्रेम दाखवलेलं आहे आम्हाला.
मग तुम्ही निवडून आल्यावर प्रभागातील कोणते असे विकास तुमच्याकडे मुद्दे आहेत जे तुम्ही विकास करणार?
रस्ते रस्ते नाल्या, जिकडे आता आपण बघतोय की अं, म्हणजे काही असं ठिकाण आहे परभणीतले की काही काही अं, मोठे मोठे आधी म्हणजे जे आहेत अं, मोठ्या ह्याच्यातले ते म्हणतात की स्मशानभूमी आहे इकडची जागा म्हणजे, पण तिकडे पण आम्ही सर्वसामान्य प्रत्येक अं, स्तरामध्ये जाऊन विकासाची कामे करणार. रस्ते झालं, नाल्या, शाळे शाळेची व्यवस्था, दवाखाने, सर्व प्रकारची व्यवस्था करणार.
तुम्ही हे रूप धारण करून अं, महिलाला जेव्हा भेटतात, महिलाला जाऊन मत मागतात, तर महिला काय असं तुम्हाला काय म्हणाय?
नाही नाही, खूप छान प्रकारे आम्हाला प्रसिद्ध प्रतिसाद देत आहे. सगळ्यांनी हळदी कुंकू लावून आमचं स्वागत करीत आहेत आणि सर्वजण व्यवस्थित सपोर्ट करत.
पस्तीस वर्षापासून इथं काम करतात. परभणी ह्याच्यामध्ये गोरगरिबांना खूप सेवा त्यांची क- असते आणि त्यांनी अं, ह्याच्यामध्ये बी खूप साथ दिलेली आहे. हा, दहा दहा ह्याच्यामध्ये खूप साथ दिलेली आहे त्यांनी. कोरोना काळामध्ये पण खूप लोकांना ऑटोमध्ये टाकू टाकून नेलेले, गोरगरिबांना, आंधळ्या अपंगांना सुद्धा त्यांनी सेवा केलेली, त्यांना फुकट नेऊन त्यांनी हे केलेली. आज आम्ही त्यांच्या पाठीशी आहेत की आम- त्यांनी निवडून यावे. तिन्ही उमेदवार अ, गोरगरिबाचे आहेत, त्यांनी निवडून यावे. मोठ्या लोकांनी आतापर्यंत काहीच केले नाही. त्यामुळे आम्ही अ, आई अंबाबाई घेऊन फिरायला लागलो, तर त्यांनी निवडून यावं म्हणून. लाडकी बहीण साथ देणार म्हणजे स- सगळे बहिणी साथ देणार ना. का म्हणता आम्हाला सख्खे भाऊ सुद्धा कुणी आम्हाला मदत करत नाही. तितकं एवढ्या जनतेला त्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे खूप. एवढ्या लाडक्या बहिणी कोण अ, हे करायला लागले? कुणी रुपये देत नाही काढून, पण ते देतात ना सगळ्यांना. अजून पण त्यांनी मदत करणारच आहेत आम्हाला.
प्रभागातील
आव्हान काय करणार आहे, लाडके भावांना तुम्ही साथ द्या.
प्रतिक्रिया काय आहे?
अ, माझी प्रतिक्रिया एवढीच आहे की मी तीस वर्षापासून, म्हणजे माझा जन्म पण इथं झालेला आहे, जसं की परभणीमध्ये मी बघत आहे इथले ज्या समस्या आहेत खूपच जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत.
बर.
अ, जसं की नाल्या, रस्ते खूपच जास्त प्रमाणात आहेत.
तर मला म्हणजे अं, सगळ्या लोकांना असं सांगायचं आहे की त्यांनी योग्य उमेदवार निवडूनच द्यावा, कारण की आम्ही आम्हाला खूप विरोध केला लोकांनी, आम्हाला तिकीट भेटू नये म्हणून, तरी पण आम्ही इथं मैदानात उतरलेलो आहोत. तर याच्यासाठी उतरलो की आम्ही लोकांच्या समस्या जाणून घेतो आणि आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायलो. जसं की आम्ही परडी घेऊन अंबाबाईची शपथ घेऊन सांगतो की आम्ही त्यांच्या समस्या सोडवण्यासाठीच आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या लाडक्या बहिणी, एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी आपल्या या प्रभागामध्ये जोगवा मागण्याकरता आलेल्या आहेत. अंबाबाईची परडी घेऊन आपल्या या प्रभागामध्ये आपल्याला जोगवा मागण्याकरता आलेल्या आहेत. आई तुळजा भवानीचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. धरमवीर दिघे साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आपणही आम्हाला आशीर्वाद द्या.